Joida तालुक्यातील आसू पंचायत क्षेत्रातील चांदवाडी येथे 27 मार्च रोजी राष्ट्रीय धर्माचार्य समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन होणार आहे. चांदवाडी येथील बाल गणेश मंडळाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हा कीर्तन सोहळा 27 रोजी संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत होणार असून त्यात कीर्तन सेवेसाठी गायनचार्य हबप किरण सेठ, हबप गणपती महाराज साळुंके, मृदुंगाचार्य हबप अविनाश महाराज राजगोळकर, हबप तुकाराम कदम यांची साथ लाभणार आहे. या कीर्तन सोहळ्याला 25,000पेक्षा अधिक भाविक जमणार असल्याचा अंदाज आयोजन मंडळाने व्यक्त केला असून त्यासाठीची सर्व तयारीही पूर्ण केली आहे. एक मिनिट, एक मिनिट.
आम्ही विठ्ठल ग्रुप जनहितार्थासाठी जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यात आणि आसू ग्रामपंचायतमध्ये प्रथमच निवृत्ती महाराज इंदुरीकर यांना आणण्याचं एक सामाजिक जन सर्वजण पुढे येण्याच्या हेतूने आणि सामाजिक सुधारणा याच्या उद्देशाने आम्ही बाल गणेश मंडळ चांदवाडी यांच्या वतीने हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर राष्ट्रीय धर्माचार्य महाराष्ट्र सरकार यांचं जाहीर कीर्तन आयोजित केलेलं आहे आणि या कीर्तनाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा अशी आमच्या मंडळाच्या वतीने विनंती आहे.
कधी होणार आहे कीर्तन हे?
27 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 4 ते 6 या होणार आहे वेळेत.
कधी टायमिंग? जागा सांगा कुठे होणार आहे?
स्थळ चांदवाडी, विठ्ठल रुक्माई मंदिर समोर.